नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडतात. आत्ताच बातमी आली की राजकोट जो किल्ला आहे त्या किल्ल्यावर महाराजांचा पुतळा होता, तो पुतळा अचानक कोसळला. आता का कोसळला, कशामुळे कोसळला, त्याच्यावर वादविवाद चालू आहेत. प्रत्येक जण एकमेकांवर ढकलाढकली करताच आहे. काही जण तर खुद्द प्रधानमंत्र्यांना दोषी धरतायत, काही जण मुख्यमंत्र्यांना दोषी धरतायत, काही जण म्हणतायत वाऱ्यामुळे पडला, काही जण म्हणतात की त्याचे नटबोल्टच गंजले होते. आता यामागे कॉन्ट्रॅक्टर कोण होता, कोणी हा बांधला होता, असंच बरीचशी चर्चा आपल्या आजूबाजूला चाललेली दिसते. पण माझा एकच प्रश्न आहे की आपल्या आजूबाजूला आपल्याकडे जे किल्ले आहेत ते ढासळत चाललेले असताना आपण इतके पुतळे का उभारतोय? तोच पुतळ्यावरचा खर्च जर आपण किल्ल्यांवर केला तर का नाही चालणार? किल्ले जर आपण भक्कम केले, किल्ल्यांवर जे आता हिरवं अतिक्रमण वाढत चाललेलं आहे, कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण जे वाढत चाललेलं आहे ते अतिक्रमण रोखायला नको का? आज जे किल्ल्यांवर आपण बघतो की बऱ्याचशा घटना आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्यांवर काही जोडपी जातात, काही लोक जाऊन दारू पितात, तसेच तिथे स्वच्छता नसते, बरीच लोक आपल्यातले लोक जाऊन तिथे साफसफाई करत असतात. पण या सगळ्यासाठी हा जर जो पुतळ्यांचा निधी आहे तो जर वापरला तर चांगले नाही का होणार? आणि हे पुतळे उभारून काय होतं? हा जो पुतळा आहे तो चौकात उभा राहतो, चौकात उभा राहून त्याच्या आजूबाजूला काय बघतो? आज महाराजांचा पुतळा उभा आहे, महाराज आजूबाजूला काय बघतायत? रील्सवर वेडेवाकडी नाचणारी मुलं, आजूबाजूला वाढत चाललेला भ्रष्टाचार आणि आपल्या आजूबाजूला चाललेले हे स्त्रीवरचे अत्याचार हे त्या पुतळ्यांना पाहायला लावताय का? बरं, हे पुतळे उभारतोय आपण, छान घोषणा देतोय, चांगली गोष्ट आहे, पण महाराजांचे विचार आपण किती अंमलात आणतोय? जो आपला इतिहास आहे तो आपण किती वाचतोय? मागेच मी मुंबईमध्ये फिरताना सहज मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या आसपास फिरत होतो आणि तिथे काही बुक स्टॉल आहेत आणि त्या बुक स्टॉलवर मी मराठी पुस्तकांची मागणी केली, तर तिथे मला सरळ उत्तर मिळालं की हल्ली मराठी पुस्तकं वाचतोय कोण, त्याला हल्ली डिमांड नाहीये, डिमांड तर आहे तर ह्या सगळ्या इंग्लिश पुस्तकांना. मग असं जर होत असेल, जर आपल्याच महाराष्ट्रामध्ये जर मराठी भाषेतील पुस्तकं विकली जात नसतील, आज जे बुक स्टॉल्स असतात त्या बुक स्टॉलवर देखील मराठी पुस्तकं मिळणं दुर्लभ झालंय. बुक स्टॉलवालेच म्हणतात की इथे वाचकांचं प्रमाण कमी झालंय, लायब्ररीच्या लायब्ररी आता ओस पडत चाललेले आहेत, जे काही अभ्यासापुरतं आहे तेवढंच आपण वाचतोय, पण त्या व्यतिरिक्त आपण कोणताही इतिहास वाचायला मागे पडतोय. इतिहासावर छान छान व्याख्याने सुद्धा आहेत. अगदी निनाद बेडेकर यांचं सुद्धा व्याख्यान आहे, बाबासाहेब पुरंदरे असतील, आप्पा परब असतील, असे बरेचसे इतिहासकार आहेत ज्यांची व्याख्याने आपल्याकडे उपलब्ध आहेत, पण ती सुद्धा आपल्याला बघायची नसतात. आपल्याला काय हवं असतं, चौकात एक पुतळा असला पाहिजे, पण त्या पुतळ्याची तेवढी निगा सुद्धा राखणं गरजेचं आहे. आता हा जो पुतळा बांधला, असा हा आवाढव्य पुतळा बांधायला खूप खर्च येतो, पण हाच जर खर्च आपण त्या किल्ल्यांवर वापरला, किल्ले जर आपण भक्कम केले, त्यांची डागडुजी केली तर नाही का चालणार? आज किल्ले हे महाराजांचे स्मारक आहेत असं आपण बऱ्याचदा म्हणतो. हे जे किल्ले आहेत याच किल्ल्यांवर महाराज एकेकाळी वावरलेले आहेत, महाराजांचे मावळे एकेकाळी वावरलेले आहेत, तो इतिहास जिवंत आहे, तिथून त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ते किल्ले आहेत. हेच किल्ले जर ढासळायला लागले तर खरंच महाराजांना बरं वाटेल का? त्यांना बरं वाटत असेल का?
हा विचार आपण नाही करत. आपल्याला इतिहास जाणून घ्यायचा नाहीये, फक्त आपल्याला शिवभक्त आहोत एवढं दाखवायचं असतं. मग त्यासाठी आपण किल्ल्यांवर जाऊन फोटो काढतो, रील्स बनवतो, जेव्हा शिवजयंती असते तेव्हा स्टेटस ठेवतो, फेटे बांधून चौकामध्ये बुलेटवरून रॅली काढतो, घोषणा देतो आणि तिथेच आपली शिवभक्ती संपते. फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आत्ताची पिढी कोणत्या मार्गाला चालले ते सुद्धा आपण बघतोय. आज महाराष्ट्रात मराठीला काय दिवस आहे ते सुद्धा आपण पाहतोय आणि आपण अवलंबून राहतोय की हे जे राजकारणी आहेत ते काहीतरी करतील, मग ते कोणीही असो, कुठल्याही पक्षाचे असो, ते काहीतरी करतील म्हणून आपण अवलंबून राहतोय की त्यांनी काहीतरी करावं. पण आपण जर सगळ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला तर त्यांनाही आपण जे सांगतोय ते करणं भाग पडेलच की. प्रत्येक राजकारण्यांची वेगवेगळी मते आहेत, पण महाराजांच्या बाबतीत सर्वांनी एकमताने एकत्र येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे की नाही? एक गाणं आपण नेहमी ऐकतो, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा. हे गाणं आपण नेहमी ऐकतो. मला हे गाणं अजिबात पटत नाही. अरे, आपण इथे जिवंत असताना आपले महाराज आपल्यात नाही आहेत, त्यांचे विचार आपल्यामध्ये नाही आहेत, आपल्या मातीतले हे जे महापुरुष आहेत त्यांची आपल्याला कदर नाही आहे. त्यांच्याबद्दल आपण असं म्हणतोय की या मावळातून मातीतूनही तू कधीच नाही गेला. एकेकाळी अटकेपार ज्यांनी झेंडे काढले होते ते आज आरक्षणासाठी लढताना दिसत आहेत. आणि आपल्या मनगटामध्ये इतकी रग आहे की आपण आत्ताही जर एकत्र आलो, आत्ताही जर आपण एकत्र आलो तर आत्ता सुद्धा आपण महाराष्ट्राचा, आपल्या देशाचा झेंडा पूर्ण जगात गाजवू शकतो. पण आपल्याला जातीपातींमध्ये विभागून ठेवलेलं आहे आणि आपल्याला ते तसंच राहायचंय. आपल्याला एका झेंड्याखाली एकत्र यायचं नाही. आपण प्रत्येकजण वेगवेगळा झेंडा घेऊन मिरवतोय. आपण जेव्हा एका झेंड्याखाली एकत्र येऊ तेव्हाच काहीतरी होईल. मला तरी वाटतं की इथून पुढे पुतळे उभारण्यापेक्षा जे किल्ले आहेत ते किल्ल्यांची डागडुजी करणं जास्त गरजेचं आहे. माझ्या बोलण्यावर विचार करा. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचं काही वेगळं मत असेल तर ते मला ऐकून घ्यायला, वाचायला नक्की आवडेल.